अठरासो एकाहत्तरमध्ये जे गुन्हेगार जमाती कायदा ह्या भक्त्या व्यक्तांना लावण्यात आला तर त्या कायद्याच्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर या समाजावर मनोवादी जाती व्यवस्थेच्या लोकांनी प्रचंड अन्याय अत्याचार केला त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात स्वतःचं प्रोटेक्शन करून घेण्यासाठी ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय होत असताना स्वतःला वाचवण्यासाठी जो हा समज झग्रत होता त्यालाच गुन्हेगार म्हणून प्रस्थापित विचारधारा त्याला गुन्हेगार म्हणून त्याला याच्यामध्ये जेलमध्ये ताकद होती या पोलिसी प्रशासन त्यांना आतापर्यंत आपण बघतोय पारधी समाज जो आहे आजसुद्धा ह्या व्यवस्थेचा बळी पडतोय त्याच हिशोबानी बंजारा समाजसुद्धा भटका समाजसुद्धा पूर्ण त्या व्यवस्थेचा बळी पडत होता आणि म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड सरांच्यावर जे अन्याय अत्याचार कळत न कळत झाले आणि पोट भरण्यासाठी जो काही हे हातभट्टीचा वगैरे व्यवसाय त्यावेळेस हा समाज करत होता तर त्या हातभट्टीच्या व्यवसायामध्ये कधी दप्तरामध्ये दारूची बॉटल घेऊन जात असताना पोलिसांनी धरलं आणि वडिलांना मारहाण करता करत असताना मोतीराज राठोड आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी वडिलांच्यावर त्यांनी उडी घेतली वडिलांवर लाठीचार्ज पोलीस करत होते आणि त्या लाठीचार्जवर वडिलांना असंख्य वेदना होत होत्या वडिलांचं मार कमी करावं म्हणून पराधापक मोतीराज राठोड ते वडिलांच्यावर झोपले आणि अर्ध्या अधिक त्यांच्यावर वार झेलले तो वार जो आहे त्यांच्या डोक्यातून बाहेर गेला नाही आणि हे पुस्तक लिहत ता असताना अंतिम क्षणी त्यांनी हे मी एक गुन्हेगार आहे म्हणून त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आणि त्या, त्या हिशोबाने तो एक आत्मचरित्र कथन सरांचं तो पुस्तक आज या उद्घाटनासाठी सन्माननीय शरद पवार साहेब येत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरणसुद्धा आहे आज आमची समन्वय समिती सन्माननीय त्याच्यामध्ये कोळसे पाटील आहेत रेणके साहेब आहेत साहेब उद्घाटक आहेत त्याच्यानंतर मुकुंद सोनवणे आहेत तात्याराव चव्हाण आहेत कलाताई राठोड आहेत आणि असंख्य आपले कार्यकर्ते आता पारंपरिक वेशभूषेतून आम्ही इथून संत एकनाथ रंगमंदिरापर्यंत ही रॅली घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यानंतर साहेबांच्या हस्ते तिथं कार्यक्रम होईल तुमचं आपलं नाव ना। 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 मी चुनीलाल जाधव Someone who is a